सातपुर नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर पपया नर्सरी लगत असलेल्या श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये काल सातपूर येथील अतउल शेख यांचा मुलगा एहसान याला ताप आला म्हणून दाखल केले. मात्र आज सकाळी साडेचार वर्षीय एहसानचा मृत्यू झाला. संबंधित डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला.
दवाखाना में हम एडमिट नहीं कर रहे थे. डॉक्टर बोला कि बच्चा की ज़्यादा तबीयत खराब है, एडमिट करना पड़ेगा. बता दिया थोड़ा बच्चा को थोड़ा नमोनिया है, हल्का बुखार है, ठीक हो जाएगा, <clears throat> ठीक हो जाएगा. तो बोला ठीक है, एडमिट कर लीजिए. उसके बाद डॉक्टर बताया पैसा इतना लगेगा, पंद्रह हजार. हम थोड़ा सोच में पड़ गए कि गरीब आदमी इतना पैसा कहाँ से लाएंगे हम. फिर डॉक्टर बोला तुम सोच करके बताओ, करना है कि नहीं करना है एडमिट. मैं बोला सर कर लीजिए सर, कहीं चंदा करके हम पैसा उधर इधर. बच्चा हंसता खसता दवाई भी पी रहा है, खेल भी रहा है बच्चा, एकदम हंसता खसता बच्चा खेल रहा है. उसके बाद उसके बाद फिर रात बीत गई, फिर बुखार उसके बाद फिर और चढ़ रहा है, बुखार कम नहीं हो रहा है, सलाइन भी चालू है, बुखार भी कम नहीं हो रहा है. बताओ कैसे डॉक्टर ऐसा इलाज कर रहा है, कुछ ध्यान नहीं दे रहा है. जब डॉक्टर सलाइन भी चढ़ा रहा है, दवाई दारू छोड़ रहा है तो भी बुखार ऊपर चढ़ रहा है, बताइए. उसके बाद फिर डॉक्टर बोलता है हमारे पास टाइम नहीं, तो एक ही मरीज को बार बार देखते रहेंगे, तुम दूसरे जा, जाना चाहते हो तो चला जाओ. तो पहले ना बोलना चाहिए उसको, पहले बोलना चाहिए कि हमसे नहीं हो सकेगा तो हम दूसरे डॉक्टर को दिखाएंगे.
पुढील अत्यावश्यक उपचारांसाठी पेशंट शिफ्ट करावं लागेल हे सांगूनही वेळेत न केल्याने ही वेळ आल्याचे डॉक्टर विनोद शेलार यांनी सांगितले.
वेळेला बाळ अटेंड करतो काय नाही. बाजूला पण आपल्याकडे भरपूर पेशंट आहेत, एकच पेशंट ॲडमिट नाही आहे, सात ते आठ पेशंट ॲडमिट आहे. माझं काही चूक भूल वाटली तर मग बाजूचा स्टा- बाजूचे पेशंट सांगतील. आपल्याकडे सी सी टी व्ही सगळे ॲक्नॉलेज आहेत, ते आपल्याला बघता येईल. आता व्हेंटिलेटरची गरज आहे म्हणूनच आपण व्हेंटिलेटरसाठीच पेशंटला आपण शिफ्ट करत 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 होतो. सकाळी कॉल आला की बाळा बाळाचं पोट हपक्या मारते, तर त्याच्यासाठी आपण अटेंड केलं आणि त्यांना शिफ्टिंग सांगितलं की हे पेशंट आता इथे ठेवता येणार नाही. तर अं, तरी त्यांनी ते शिफ्टिंगमध्ये थोडंसं दिरंगाई केली आणि त्याच्यामुळे बाळ थोडंसं सकम झालं.
तब्बल तीन तास मृतदेह पुढील तपासणीसाठी पाठवण्यास नातेवाईकांनी नकार दिला. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सातपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राहुल निलकंठे यांचे पथक तळ ठोकून होते. विशेष म्हणजे तक्रार आल्याने अंबड पोलीस ठाण्याचे पथकही उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.